DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राजकीय उद्देशानं काही व्यक्तींसंबंधित रिक्षावरील हुड बॅनरबाबत समाजामध्ये गैरसमज पसरवत आहेत. आमदार महेश लांडगे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून आम्ही महाराष्ट्रातील पहिले संविधान भवन पिंपरी चिंचवडमध्ये उभारण्याचं काम हाती घेतलंय. त्याची जनजागृती करण्यासाठी काही रिक्षाचालक व हितचिंतकांनी आपल्या रिक्षांवर हुड फलक लावले. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राखाली नजर चुकीनं माझ्या नावाचा फॉन्ट छापण्यात आला आहे. सदर रिक्षा हुडवरील फलकांमुळे समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया भोसरी मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे यांनी दिली आहे. तसेच राजकीय उद्देशानं काही व्यक्तींसंबंधित रिक्षांवरील हुड बॅनरबाबत समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे संबंधित रिक्षांवरील जनजागृतीचे हुड काढावेत, असे आव्हानही रिक्षाचालक व सहकारी हितचिंतकांना यावेळी आमदार महेश लांडगे यांनी केले आहे. पाहूया सविस्तरपणे ते काय म्हणाले.
नमस्कार, मी महेश लांडगे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, युगपुरुष महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज अशा कित्येक थोर महामानवांच्या योगदानामुळेच आपला हा महाराष्ट्र आज प्रगतीपथावर अग्रेसर आहे. पण आजही स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी काही राजकीय समाजकंटक जातीय, धार्मिक तसे भावनिक तेढ निर्माण करून आपला सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतात. असाच काहीसा प्रकार काल माझ्या कानावर आला. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेल्या सर्वश्रेष्ठ संविधानाच्या विचारांनी समृद्ध असलेले देशातील सर्वात पहिले भव्य असे संविधान भवन आपण आपल्या शहरात उभारत आहोत. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. लवकरच या संविधान भवनाचे कामही सुरू होणार आहे. याबाबत माहिती देणारी रिक्षा हुड एका रिक्षा चालकाने आपल्या रिक्षावर बसवली होती. त्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या खालच्या भागात अनावधानानं व नजरचुकीने माझे नाव छापले गेले होते. यामध्ये कुणाचीही भावना दुखवण्याचा हेतू मुळीच नव्हता, पण तरीही विरोधकांनी त्या रिक्षाच्या हुडचे फोटो समाजमाध्यमाच्या माध्यमातून पसरून मी माझी सही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर लावली अशी खोटी आणि संतापजनक बातमी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली. मुळात संबंधित रिक्षा हुडवर माझी सही किंवा स्वाक्षरी नसून तो फक्त नावाचा फॉन्ट आहे. पण तरीही विरोधक महाविकास आघाडीच्या समाजकंटकांनी सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराबाबत मला जेव्हा माहिती कळाली तेव्हा संबंधित रिक्षा चालकाला बोलून त्यांना सदर हुड काढण्याची विनंती आम्ही केली. त्यांनी देखील ते रिक्षा हुड तात्काळ काढून सहकार्य केले. हा सर्व प्रकार अनावधानानं घडलेला असून त्याबद्दल मी सर्व नागरिकांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. या प्रकारामध्ये कुणाच्या भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता. कृपया कुणीही याबाबत कसलाही गैरसमज करून घेऊ नये ही माझी नम्र विनंती. महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते या विषयाला हवा देऊन राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी व त्यांच्या नेत्यांनी मागील 2.5 वर्षाच्या त्यांच्या सत्तेच्या काळात संविधान भवनाची उभारणी प्रक्रिया पुढे का नेली नाही याचे उत्तर त्यांनी समस्त पिंपरी चिंचवडकरांना दिले पाहिजे. मुळात देशातील पहिले संविधान भवन हा प्रत्येक भारतीयांसाठी आत्मीयतेचा विषय आहे. शिवाय घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचा स्वाभिमान आहे. केवळ स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांच्या बाबतीत कुणीही स्वार्थी राजकारण करू नये अशी नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. कारण प्रत्येक पिंपरी चिंचवडकर या आधीही एकजूट होता, या पुढेही एकजूट राहील, यात तीळ मात्र शंका नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.